तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सर्वेश, तुमचं स्वागत आहे आजच्या मिनी
अरे कहना क्या चाहते हो?
ब्लॉगमध्ये. तर आज आपण सड्यावरती जातोय फिरायला. बघूया कंत बिंत आहेत काय. पुढे पोर गेले आहेत, पाहूया आपण जाऊया. हे बघा जात आहेत पुढे, तर आपण पण जाऊया. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हे कल्याण आहे.
मित्रांनो बघा जातोय आम्ही सर्व पुढे जायत. हे बघा प्रेमनी पार्टी आहे तिकडे. हे बघा इकडे काढायला सुरुवात केली अनुजने. हा बघा घेऊन पण आला इकडे. वस्तू पुढे चाललाय, वस्तू चिराल वगैरे. हे बघा मित्रांनो पिकलेले आहे तिथे करंद.
खायची असतात.
बघूया आपण टेस्ट करून बघूया आज कशी आहे यंदा ती.
लागत बघ. बघ
चला
काय रे? होत होत
होत काय.
भरपूर.
हे बघा मित्रांनो आपण काढूया. एक नंबर आहेत,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गोड आहे गोड एकदम. हे बघा मित्रांनो काढले, एक नंबर करंद लागतायत. या तुम्ही पण खायला, भारी लागतात. इकडे पण करंद आहेत खूप.
डुप्लिकेट वॉरंटी नाही इकडे.
हे बघा
फोटो काढ लागला तर घरात हा फोटो काढ, फोटो काढ, स्टोरी टाकू, फोटो काढ.
इकडे खूप आहेत. बघा इकडे पण भारी आहेत,
डोईवर हे.
खूप गोड आहेत करंद. हे बघा मित्रांनो खूप गोड आहेत,
हॅलो बोल. आता सड्यावर
एक नंबर लागतायत.
काटे लागले.
हे बघा इकडे सगळं खातायत.
गावचा
हे बघा
हा
तावच मारतायत करंदावरती, जसं की त्यांना भूकच लागले.
सात्विक.
हा बघा इकडे एक जंगलात डुक्कर बसलाय.
कैसा लगा मेरा मजाक?
ईशान आतमध्ये घेऊन बसलाय. बघा इथे कसं तो. हे बघा इकडे पण आहेत बसलेले. महेंद्र चिराल इकडे खात आहेत पर्यंत. बघूया आपण पण जाऊया तिकडेच. हे बघा मित्रांनो, महेंद्रने घड काढलाय पूर्ण अख्खा, मस्त वाटतं एकदम. हे बघा मस्त वाटतं एकदम, भारी गड आहे, महेंद्रने काढलाय. कारण त्याच्या झाडाला काटे असतात, त्यामुळे सांभाळून काढावे लागतात. हे बघा हे काटे असतात त्याला. हे बघा इकडे सर्व खातात इकडे, आपण पण खाऊया. हे बारके आहेत इकडे, इकडे मोठे आहेत. हे बघा, हे बघा इकडे मोठे आहेत करंद. साईज आहे इकडे सर्व मोठी लहान सर्व साईज आहेत करंदांच्या. हे बघा केवढे करंद आहेत ते, मोठे आहेत एकदम, आंबट आहेत मित्रांनो खूप.
दोन टीचे बघतो बघ.
बघा किती खातोय तो कौस्तुभ, भूकच लागली त्याला.
बरे बघ.
हा बघा मित्रांनो अर्जुनने घड काढलाय मस्त एकदम. बस सर्व आता आंब्याला जात आहेत, जंगल सफारीच करतायत सर्व. कोकणचा रानमेवा खायला तुम्ही पण सर्वांनी या. जंगल सफर एक नंबर. हा बघा अजून खातोच आहे चिराल. आपण पण बघूया कशी आहे इकडची टेस्ट. आंबट आहे मित्रांनो ही, खूप आंबट आहे. हे बघा इकडे आवळीण पण आहे, पण आता आवळी नाहीत. जाऊया पुढे. तो पहिला फर्स्ट टाइम कंटिन्यू करतोय ब्लॉग, तो बघा तिकडे आहे करतोय. इकडे बघूया आता आंबे बघायला आलोय. बघा इथे मित्रांनो इथे मैदान आहे, इथे आम्ही खेळायला येतो सर्व. हे बघा इथे आलोय खेळायला, येतो खेळायला असं आम्ही केव्हा तरी. जास्त वरती येत नाही खेळायला, कारण ऊन खूप असतं, पाण्याची सोय नसते, त्याच्यामुळे जास्त येत नाही आम्ही वरती खेळायला. हे बघा इकडे आंबे पाडतायत. बघा कस्तूर इकडे बघतोय, अनुज इकडे पाडायला बघतोय आंबे, पण त्याला काही एक पडत नाही. <laughs>
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कसं तुमची मस्ती चालली आहे, मस्ती.
चांगला बोले आंबा पड गया.
हा बघा ह्याला भेटला आंबा, खातोय.
सगळं बोले तू म्हणा नाही.
हा बघा अनुजला पण भेटला.
मी आंबो तो पण पाडलो.
ए माका पण पाडा रे.
तो तो खाया.
पाडला मी आम्ही गाडी.
मग मी कशा दगडी घेऊन येलो? आणि तुम्ही एकटे एकटे काय खाता?
हा इकडे भटकंती, इकडे तिकडे भटकत असतो हा.
आम्ही काय बघितला.
काय याला झालं काय माहित नाही, भटकंती आहे त्याला लागलेली नुसती.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हम ऐसे सिचुएशन में फंसते तो क्या करते?
पीड काढ डालते.
बघतो आंबे भेटतायत का. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
काय जाऊन आता लवकर आलं काही पण झाले. हो राजू.
काय मित्रांनो करणार खायला.
हे आंबा हवा की अनुज, हे आंबा हवा काय हिरवा?
हा काढ.
हा.
ते चला मित्रांनो, आता आम्ही एक व्हिडिओ बनवत आहे, रील्स बनवते, रील्स दाखवतो तुम्हाला कशी बनवते ते.
हा काय तुझा
ए, चल, बंद कर, बंद. अरे बंद झाला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे. पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे.
तर मित्रांनो आता व्हिडिओ करून झाले आहे.
किती मिनिटं झालं?
हे बघा सर्व आहेत.
हो बघ. कट कर कट कर.
आता आहे सर्व. हे बघा, हे बघा धमाल मस्ती इकडे चालू आहे.
हा.
हे कसं अशी धमाल मस्ती असते आमच्या ब्लॉग मध्ये. तर सर्वांनी पहा व्हिडिओ नक्कीच. हे बघा. तर बघूया पुढे काय कंटिन्यू करायला होते ते. चला तर मित्रांनो बघा हे पुढे गेले आहेत फणस बघायला. आम्ही पार्टी होतो कौस्तुभ नेहमी. बघूया फणस आहेत म्हणतायत, बघूया आहे काय. हा आमचा पार्टीचा अड्डा ठिकाण.
आता व्हिडिओ केला ना मोबाईल तोडून टाकली.
हा बघा वांदर झाडावरती चढलाय, वांदर झाडावरती चढलाय. आहे काय बघूया फणस.
ए ताशे वाजव,
चांगल्या बोले दगड नाही या.
ताशे वाजव, ए ताशे वाजव, ए ताशे वाजव.
बघा फणस बघतोय. हा इकडे दुसरा वांदर चढलाय,
बघ इकडे घे.
हा इकडे दुसरा वांदर चढलाय.
ताशा
वरती ये वरती.
हा बघा.
बरं.
आणि इकडे लग्नाची प्रॅक्टिस करतायत तात्यांची.
अरे कर अजून काय फरक पडतो?
अडीच किलो
हे बघा मित्रांनो चुली मांडलेल्या आहेत.
ते पैसे किती दिला?
पार्टी इथे करतो आम्ही सर्व.
चारशे ऐंशी रुपये झाले.
पैसे काय किती दिला?
हे बघा सावळी पूर्ण आहे, सावळी इथे एकदम भारी वाटते इथे बघा.
बाकीचं काय झाला?
तर मित्रांनो आम्ही जातो आता बघा पार्टी घरी चाललो आता. ते फणस काढतायत, आम्ही थांबलो नाही कारण तेल पण नाही आता लावायला, कारण ढीग लागतो नाही तर. जातो आता आम्ही घरी. बघा ते आहेत तिकडे वरती. बघा बघा इथे मंदिर पण आहे, दर्शन घेऊन जाऊ. बघा मित्रांनो दर्शन घ्यायला जातोय आता. दर्शन घेऊन झालंय, आता जाऊया घरी. तर मित्रांनो जातो ते घरी. ब्लॉग आता इथेच एंड करतोय. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, फॉलो करायला विसरू नका. आता पुढ भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.